आज मी मस्त चमचमीत आणि चटपटीत कच्च्या टोमॅटोची खिचडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम झटपट बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊ. तर खिचडी बनवण्यासाठी पूर्वतयारी अशी करायची आहे. तर इथं मी हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत, पाच म्हणजे पावशेर टोमॅटो आहेत, स्वच्छ धुवून बारीक कट केलेत. एक कांदा चिरून घेतला आहे आणि अद्रक लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट करून ठेवली. तर आता गॅसवर कढाई ठेवली आहे, कढाईमध्ये तेल घालून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि मोठा एक चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची आहे. लगेचच आपण तेलामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. सोबतच अर्धा वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत. तर शेंगदाणे आपण दोन मिनिट परतून घेणार आहोत. पण ह्या हिरव्या टोमॅटोच्या खिचडीमध्ये ना शेंगदाणे खायला खूप टेस्टी लागतात. शेंगदाणे वगैरे फ्राय झाल्यानंतर लगेचच आपण याच्यात टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो देखील आपल्याला छान दोन तीन मिनिट मस्त तेलात परतून घ्यायचा आहे. टो टोमॅटो छान दोन मिनिट परतून झाल्यानंतर लगेचच आपण याच्यात थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. तर मसाले काही जास्त घालायचे नाही. इथं मी काळा मसाला वापरत आहे. तुमच्या घरात जर काळा मसाला नसेल तर एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्या. सोबतच मी थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडासा मी इथं एव्हरेस्टचा मटन मसाला वापरत आहे. तर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण या पद्धतीने ही खिचडी ना खायला खूप टेस्टी लागते. सोबतच मी इथं दीड वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इथं तुम्ही तुमच्या हिशोबाने जो तांदूळ आहे तुमच्या घरात तो वापरू शकता. आता आपल्याला हे सर्व मसाल्यासोबत आणि टोमॅटोसोबत छान दोन तीन मिनिट तांदूळ परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने तेलामध्ये तांदूळ परतून घेतला ना तर जी खिचडी आहे ना आपली छान सुट्टी सुट्टी बनते, एकाला एक बिलकुल तांदूळ चिटकत नाहीत आणि मस्त टेस्टी बनून तयार होते. दोन तीन मिनिट तांदूळ परतून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं दीड वाटी तांदूळ आहे, तर त्याच्या हिशोबाने ना साडेतीन चार वाट्या खिचडी खिचडी शिजण्यासाठी पाणी लागतं. तर सुरुवातीला मी तीन वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. तर तीन वाट्या पाणी घातल्यानंतर आपल्याला या पद्धतीने पाच सात मिनिट भात शिजून घ्यायचा आहे आणि इतपत भात शिजल्यानंतर परत थोडंसं आपल्याला वरतून थंड पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गॅस पूर्ण कमी करायचा आहे. भात एक वेळेस मिक्स करायचा आहे आणि वरतून ताट झाकून ठेवायचे. ताट झाकून छान आपल्याला वाफेवर सात मिनिट भात वाफलून घ्यायचा आहे. सात आठ मिनिटानंतर या पद्धतीने तुमची खिचडी तयार झालेली असेल.
तुम्ही पाहू शकता मस्त चमचमीत आणि सुटसुटीत अशी इथं ही कच्च्या टोमॅटोची खिचडी तयार झालेली आहे आणि खायला एकच नंबर लागते. नक्की एक वेळेस ट्राय करा. बऱ्याचदा संध्याकाळी स्वयंपाक करताना संध्याकाळच्या स्वयंपाकाचा खूप वेळा कंटाळा येतो, त्यावेळेस किंवा दुपारचं जेवणात काही वेगळं करायचं असेल झटपट तयार होणारं, त्यावेळेस तुम्ही ही खिचडी नक्की बनवू शकता. झटपट बनवून तयार होते, खायला देखील तेवढीच टेस्टी लागते. तुम्हाला खिचडीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.